हॅलो नमस्कार, मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये मार्केटसारखे पापड घरच्या घरी बनवणार आहोत. खायला खूप टेस्टी लागणारे हे पापड अगदी विकतच्या सारखे घरच्या घरी बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकताय किती छान पापड झालेले आहेत आणि हे पापड मी घरच्या घरी बनवलेले आहेत. इथं आपण 2 किलो उडदाचे पापड बनवणार आहोत. बाहेरचे आपण lijjat papad जसे विकत आणतो त्याच पद्धतीचे हे पापड बनवून तयार होतात. त्यातला एक मी पापड तुम्हाला तळून दाखवते, त्याच्यावरूनच कळेल की तुम्हाला पापड किती छान झाला आहे. तर आता पापड मी तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये मी तळून दाखवते. टाकल्याबरोबर खूप छान फुलला जातो हा पापड, तुम्ही बघू शकताय. तर ह्या उन्हाळ्यामध्ये घरच्या घरी तुम्हीही हे उडदाचे पापड तयार करू शकता. तर इथं उडदाचे पापड बनवण्यासाठी इथं मी 2 किलो डाळ घेतली आहे. ही डाळ स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. आता 2 किलो पापडसाठी इथं रामबंधूचे 2 पापड मसाला मी घेतलेले आहेत. 1 किलोसाठी 1 पॅकेट वापरणार आहोत. आता 2 किलो पापडाचं पीठ मळण्यासाठी इथं मी 4 ग्लास पाणी घेतलं आहे. 1 किलो पापडासाठी 2 ग्लास पाणी घ्या. आता हे 4 ग्लास पाणी आपल्याला गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला उकळवायचं नाहीये, कोमट किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी गरम करायचं. आता मी इथं जे 2 किलो उडीद डाळ होती ती दळून आणली आहे आणि चाळून घेतलं आहे हे पीठ. आणि ह्याच्यातलं थोडं पीठ आपल्याला काढून ठेवायचं आहे, जेणेकरून पापड लाटण्यासाठी त्याचा वापर होईल. हाताच्या साहाय्याने इथं मी थोडासा खड्डा बनवला आहे. आता हे पाणी गरम झालं आहे, ह्याच्यामध्ये जो आपण पापड मसाला घेतला होता तो टाकायचा आहे. गरम पाण्यामध्ये आपण पापड मसाला टाकल्यामुळे त्यातील पापड खार व्यवस्थित विरघळला जातो आणि पापड खूप छान बनतात. त्यामुळे गरम पाण्यामध्येच पापड मसाला टाकला म्हणजे व्यवस्थित पापड खार विरघळला जाईल आणि पापडही छान होतील. आता हे पाणी आपण गरम केलं होतं, त्यामुळे हे पाणी थंड झाल्याशिवाय आपण पापड मळणार नाहीये. आता चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पाणी थंड करून घ्यायचं आहे. पाणी थंड झाल्यानंतर आपण जे पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पापडाचं पीठ मळायचं आहे.
आता बरोबर मध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि ह्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पापडाचे पीठ मळताना खूप चिकट असतं, त्यामुळे थोडा त्रास होऊ शकतो, पण थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एकदम घट्ट असा गोळा मळायचा आहे. बघू शकताय ह्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट असा गोळा मळला आहे. आता उरलेलंही पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला मळतो त्या पद्धतीचं पीठ इथं मळायचं नाहीये, कारण चपातीचं पीठ आपण एकदम सॉफ्ट मळतो. हे आपल्याला एकदम कठीण असं पीठ मळायचं आहे, नाहीतर मग पापड लाटताना जर पीठ जास्त ओलसर झालं तर पापड लाटता येत नाहीत. घट्ट पीठ मळा, पापड व्यवस्थित लाटले जातात. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीचे 2 गोळे बनवून घेतलेले आहेत. आता ह्या गोळ्यांना आपल्याला तेल लावायचं आहे. आता पापड मी उद्या लाटणार आहे म्हणून मी आज रात्रीच हे पीठ मळून ठेवणार आहे, कारण पीठ व्यवस्थित भिजलं गेलं की पापड खूप छान येतात. तर रात्रीच मी हे पीठ मळून ठेवत आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हे पापड लाटता येतील. तेल लावायचं आहे आणि प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हे आपल्याला गोळे ठेवायचे आहेत. आता तेल लावून पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता हे मी दोन्ही गोळे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवले होते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी त्यातला मी एक गोळा घेतला आहे. आता यातलं थोडंसं पीठ घेऊन आपल्याला पाट्यावरती कुटून घ्यायचं आहे. पाट्यावरती व्यवस्थित कुटलं गेलं की पापड खूप छान होतात आणि लाटायलाही खूप सोपे पडतात. थोडंसं तेल पाट्याला लावायचं आहे आणि ह्या पद्धतीने हे पीठ व्यवस्थित कुटायचं आहे. जेवढं जास्त पीठ कुटलं जातं तेवढे जास्त चांगले पापड बनतात आणि लाटायला तर एकदमच सोपे होतात हे पापड. तर अशा पद्धतीने 3 ते 4 मिनिटं हे पीठ व्यवस्थित एकसारखं कुटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय जसं जसं कुटलं जातंय पीठ तसं तसं ते पीठ सॉफ्ट होत चाललं आहे. एका साईडनं कुटून झालं की दुसऱ्या साईडने पलटवून पुन्हा हे पीठ कुटायचं आहे, म्हणजे ते पीठ व्यवस्थित कुटलं जातं. आता 2 ते 3 मिनिट हे पीठ मी कुटणार आहे.
पिठाचा कलर चेंज झाला की समजून जायचं की पीठ व्यवस्थित कुटलं गेलं आहे. असा पिवळसर कलर आला की पीठ व्यवस्थित कुटलं गेलं आहे हे समजून जातं. आणि पीठ व्यवस्थित कुटलं की अशा पद्धतीने आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण त्याच्या गोळ्या बनवून घेऊ. आता रोल व्यवस्थित बनला गेला आहे. आता ह्याचे आपल्याला गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता सुरीच्या साहाय्याने तुमच्या इच्छेनुसार तुम्ही याच्या गोळ्या बनवून घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय. आता गोळ्या बनवून झाल्या की आपल्याला एका बाउलमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे खाली आणि त्याच्यावरती ह्या सर्व गोळ्या ठेवून द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तेल टाकलं की गोळ्या एकमेकांना चिटकत नाहीत आणि त्या मऊसूत तशाच लाटेपर्यंत राहतात. आता ह्याच्यातली एक गोळी घ्यायची आहे आणि थोडंसं तेल लावून ही गोळी लाटायची आहे. पहिल्यांदा तेलावरती थोडीशी गोळी लाटून घ्यायची किंवा तेलाचा हात घेऊन, तेल लावायचीही गरज पडत नाही तशी. आणि छोटीशी लाटी लाटून झाल्यानंतर आणि मग ती पिठामध्ये बुडवायची आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही पापड लाटाल तर तो पापड एकदम पातळ होतो आणि तो पटकन लाटला जातो. पहिल्यांदा थोडासा तेलाचा हात घेऊन लाटी लाटायची आणि मग पीठ लावून लाटायचं. तुम्ही बघू शकताय किती पटकन पटकन माझा पापड लाटला जात आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पापड लाटला तर तो खूप फास्ट लाटला जातो. तुम्ही बघू शकताय किती छान पापड होत आहे. जर तुम्ही पहिल्यांदा पापड बनवत असाल तरीही तुमचे पापड खूप छान होतील. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही नक्की पापड ट्राय करून बघा. तर तुम्ही बघू शकताय किती पातळ पापड झाला आहे. बघा तुम्ही किती छान पापड झाला आहे आणि मोठाही पापड झाला आहे. एवढ्या छोट्या गोळीचा खूप मोठा पापड झाला आहे. आता अशाच पद्धतीने मी दुसराही पापड तुम्हाला लाटून दाखवते. आता पीठ लावून घ्यायचं आहे आणि हा पापड व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे.
बघू शकताय किती छान होतोय पापड. आता पापड जसे आपले लाटून झाले की एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आणि नंतर सुकायला टाकायचे. तुम्ही बघू शकताय मी या पद्धतीने पापड लाटून घेतले आहेत. एकदम पापड छान गोल आणि पातळ असे लाटले गेले आहेत. आता हे पापड एका बेडशीटवरती आपल्याला किंवा कॉटनच्या कपड्यावरती सुकत घालायचे आहे. या पद्धतीने मी पापड सुकत घातले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि पापड सुकले गेले की हे पापड एकावरती एक ठेवून द्यायचे आहेत.